महाराष्ट्रातील शेतकरी संकटाच्या खाईत लोटला गेला असताना काँग्रेस नेते आणि माजी मंत्री Yashomati Thakur यांनी राज्यातील महायुती सरकारवर जोरदार हल्ला चढवला आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून ठाकूर यांनी सत्ताधाऱ्यांना धारेवर धरले असून हे सरकार दुर्योधन दुशासन सारखं वागत असून बळीराजाचं वस्त्रहरण करत आहे, अशी घणाघाती टीका त्यांनी केली आहे. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकारने समिती नेमण्याचा निर्णय घेतल्यानंतर Yashomati Thakur यांनी सरकारच्या हेतूवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. शेतकऱ्यांच्या पोटात अन्न नाही, आत्महत्या करायची वेळ आली आहे आणि अशा वेळी तुम्ही समित्या नेमताय, अहवाल मागवताय, हे वेळ काढूपणाचं राजकारण आहे. सरकारला खरोखरच शेतकऱ्यांबद्दल कळवळा असता तर आतापर्यंत सरसकट कर्जमाफी जाहीर झाली असती, असं त्या म्हणाल्या. ठाकूर यांनी आकडेवारी देत सत्ताधाऱ्यांना जाब विचारला आहे. राज्यात मागील एका वर्षात तब्बल 2706 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहे. केवळ गेल्या 6 महिन्यातच 869 बळीराजांनी आपलं जीवन संपवलं. अमरावती जिल्ह्यात 5 महिन्यात 83 आत्महत्या. ही आकडे सांगतात की शेतकरी संपत चाललाय आणि सरकार निवडणूक जिंकण्यासाठी जुमलेबाजी करते, असे संतप्त भावना त्यांनी व्यक्त केली. भाऊ म्हणून बहिणींनी मत दिलं, पण त्या बहिणींच्या डोळ्यात अश्रू, त्यांच्या नवऱ्यांनी आत्महत्या केलं, हे कुठलं बंधुत्व, असा सवाल करत ठाकूर यांनी आठवण करून दिली की निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं मोठं आश्वासन सरकारने दिलं होतं, पण आजही 6.56 लाख शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत. या सगळ्याला उत्तर कोण देणार, असा खडा सवाल त्यांनी उपस्थित केला. महायुती सरकारवर टीका करताना ठाकूर म्हणाल्या, शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करण्याचं सोडून सरकारने शेतमालाचे भाव पाडले, पीक विमा योजना बंद केली, नुकसान भरपाई कमी केली, बोगस बियाण विक्रीवर कारवाई केली नाही आणि शेतीसाठी वीज सुद्धा नीट दिली नाही. सरकार शेतकऱ्यांना कर्ज भरण्याचा तगादा लावत आहे. ही भूमिका शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारी आहे, असं त्या म्हणाल्या. राज्याचे माजी मंत्री बच्चू कडू मागील 7 दिवसांपासून मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन करत होते. त्यांचं आंदोलन शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी होतं. सरकारने फक्त समिती नेमण्याचं आश्वासन दिलं आणि आंदोलन स्थगित झालं. यावरही Yashomati Thakur यांनी नाराजी व्यक्त केली. फक्त समिती नेमणं म्हणजे शेतकऱ्यांची फसवणूक आहे, सरकारला फक्त वेळ काढायचा आहे, असं तीव्र शब्दात त्या म्हणाल्या. Yashomati Thakur यांनी सरकारकडे ठाम मागणी केली आहे. सरकारने कर्जमाफीबाबत पोपटपंची थांबवावी, एकही अट निकष न लावता राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेत सर्व निकष पूर्ण करूनही लाखो शेतकरी वाट बघत आहेत, ही अन्यायाची परिसीमा आहे, असं त्या म्हणाल्या. हा कुठला रामराज्य आहे जिथे अन्नदाता आत्महत्या करतो आणि राजा समित्या नेमतो, असं म्हणत Yashomati Thakur यांनी सरकारला खडसावलं.
शेतकरी संपला तर देश संपेल हे लक्षात ठेवा. आता तरी जागे व्हा, बळीराजाचं वस्त्रहरण थांबवा आणि त्यांचं जीवन वाचवा, अशी विनवणी त्यांनी सरकारकडे केली. शेतकऱ्यांच्या वेदना, आत्महत्या, कर्जबाजारीपणा आणि सरकारी उदासीनतेचा हा वास्तवदर्शी चित्रपट सध्या महाराष्ट्रात घडतो आहे. Yashomati Thakur यांचा संताप आणि टीका ही केवळ राजकारण नाही, तर एका कोसळणाऱ्या कृषीप्रधान व्यवस्थेचा आक्रोश आहे. आता सरकारने केवळ समित्या नेमत न बसता ठोस आणि तात्काळ निर्णय घेणे आवश्यक आहे. अन्यथा बळीराजाच्या आत्महत्या केवळ आकड्यांमध्येच नव्हे तर इतिहासातही कायमस्वरूपी नोंदवल्या जातील. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.